हं? काही काम आहे? हं? काही कारण आहे का नाही? आता त्या भाऊचं रिटायरमेंट नाही का, निवृत्ती अवस्था, आणि आपण त्या निमित्ताने एकत्र आलो आणि आपली निवृत्ती करून घ्यायची. कशात? आपल्या जीवनात. त्यांची निवृत्ती झाली त्यांच्या व्यवहाराने नाही का, त्यांच्या जीवनात. पण आपली निवृत्ती आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणून ते निवृत्त बाहेरून झाले असतील, आतून तर आहेतच पहिले, पण आता बाहेरून झाले असतील, पण तुम्हा आम्हाला आतून होण्याकरता संधी देत आहेत. किती भाग्य आहे. हं? मग निवृत्त होण्यासाठी ही योजना आहे म्हणून आपण इथं आलो. तसं त्यांना विचारलं तुम्ही कशासाठी, ते माहीतच नाही. आता तसंच आहे ना, बऱ्याच ठिकाणी जावं ना, अहो कशा करता कीर्तन, माहीतच नाही, त्यांनी ठेवलंय कशासाठी? हा हो नाही, आज लग्न आहे, आज दुसरा दिवस आहे, हे डांगडे कशासाठी माहीतच नाही. बिघड होण्यासाठी का सुधारणा होण्यासाठी काहीच कळत नाही. हा चाललंय. आमच्याकडे मन आहे, तुमच्याकडे आहे की नाही मला माहीत नाही. आंधळ जळतंय आणि आंधळ जळत असल्याचं कुत्रे येऊन पीठ खाऊन जातं. हा चापून पाहतो, तिथं काहीच नाही. तो म्हणे एवढं दळून टाकलं याच्यात काहीच नाही. शेजारून माणूस आला, म्हणे काय काय पाहतो, म्हणे पीठ. अरे कुत्र्याने कावच खाऊन गेले. मला सांगा, तसंच आपले आयुष्य काळ घेऊन चाललाय, आम्हाला कळतच नाही. हा आम्ही चाललंय मोजायचं काम, मी अमकं आहे, मी फलाना आहे, मी असं आहे, मी तसं आहे. आयुष्यात निघून चालले, मागे थांबले. काळ जपत अशी मग आयुष्यात जात आहे पा. स्वैताचा गोरवा ध्यानी राहा, पैशाला कुठे मिळेल? ज्याची आठवण केली त्याच्याकडे पैशाला आहे. आणि म्हणून हरी आला आता, मग कैशी भई चिंता, कशाला चिंता होईल? पण हरीला हाताला घेतच नाही, हरीला समजून घेतच नाही. हरी कोण सांगा ना मला, हरीचा वशिला कोणाच्या घरी जन्माला आला? आणि ज्याच्या घरी आला असेल तो भाग्यशालीच म्हणून समजायचा हरी. राम जन्माला कोणाच्या घरी आला असेल? नाही, कोणाच्या घरी पालन व्हायला गेला असेल? कृष्ण जन्माला आला, आला एकाकडं गेला एकाकडं, पालन वेगळं आणि काम पडला तिसऱ्याच्या. पण इकडे हरीचं काय आहे? हरी कुठल्या कुळातून आला असं काही दाखवलं का? पण हरी नसेल तर ह्या जगाचं कल्याण नाही. मग तो नेमका कुठून आणायचा आहे आणि कुठे मिळतो? कुठल्या दुकानात, कुठल्या गावात, कुठल्या शिवात? कोणाला माहीत असेल तर निरोप सांगा. आ चांगला विचार केला तर हा त्या अधिष्ठानातूनच हे अवतार होतात. या अवताराचं सांगतो नाही मी रामाचा भक्त आहे असतील ते अवतार का दे, राम तो नाही, तो राम आहे का? आणि तो रामाचा तर वशिष्ठाला शरण गेला नसता. चुकीचं सांगत असेल तर बोलायचंय. हा कृष्ण गुरु सांदीपनी देव आहे का तो? देवाचा अवतार आहे. तो अवतार कुठून झाला? हरीपासून झाला. हा अधिष्ठान हरी आत्मा आहे, तिथून अवतार आहे. मग अधिष्ठान आपला खरा कोण? हरी. म्हणून एक हरी आत्मा जीव शिव सम अशी अवस्था आहे. ज्याच्यामध्ये ती अवस्था आहे त्याला ती भोगायला मिळत असेल तर तो समत्वाला आला म्हणून समजायचा. हा जीव शिव सम, जीवही नाही आणि शिवही नाही, तो देवाचा आहे. याच्यापेक्षा बोलणं असेल तर वायाच झालं ते. वाया तू दुर्गम न झाली. याच्या व्यतिरिक्त बोलणं नको, काहीच नको. हम्म खराब आहे तो. तिकडे जायच्या ऐवजी काय कर, आपली आपण हम्म आणि आपली आपण करा ओळखण किंवा पाहावे आपणाशी आपण, त्या नाव ज्ञान. ज्ञान म्हणजे काय? कुठे मिळतं ते? आपल्याला आपण पाहायचं आणि ते ज्ञान घ्यायचं म्हणजे कुठे मिळतंय? हम्म माऊली त्याचं वर्णन करून सांगतात, मला वाटतं चौथ्या अध्यायात. ते ज्ञान पैगा बरोबर जरी मनी आख्या नावी तरी संताया भजावे. कुठे मिळते ते? कुठल्या दुकानात? हम्म कुठे दुकान आहे त्या दुकानात जायचं आहे. प्रमाण आहेत आपल्याकडे पुष्कळ, पण फायदा का तोटा प्रमाणांच्या. हम्म संत सजनी मांडिले दुकान, संत सजनी दुकान मांडलेलं आहे, ज्याला जे पाहिजे ते मिळणार आहे. आता इथे दुकानामध्ये माल ज्याला जे पाहिजे ते आहे आणि गोष्ट चुकीची नाही. आजही ह्या जगामध्ये जर पाहिला तर नाना प्रकारचा व्यापार चाललेला आहे. किती चाललेला आहे, कुठे चाललेला आहे, कसा चाललेला आहे, त्याचं गणित नाही. एवढा मोठा व्यापार आहे. ज्याला जे पाहिजे ते घेतात, आणतात, सगळं चालू आहे, आजही चालू आहे. पण ज्याची गरज आहे, ज्याच्याकरता समाज आलेला आहे, तो व्यापार कोणी घेत असेल त्याला मिळत असेल, जो मिळवत असेल त्याच्यासारखा भाग्यशाली तो. नाना प्रकारचा व्यापार चालू आहे या दुकानामध्ये. त्याला जे पाहिजे ते मिळणार आहे, पण काय घ्यायचं, काय घेण्याकरता आलो आपण? क्या लेकर जन्म लिया भाई, क्या लेकर जाना है. कहत कबीरा अरे सुन भाई साधू, मट्टी में मिल जाना है. हम्म? काय घ्यायचं आहे? हा, काय घेतलं पाहिजे? हम्म? जे घ्यायचं ते जर घेतलं नाही तर हम्म? काय नाही तिथं. चार प्रकार सांगितले भक्तांचे घेण्याकरता आलेत. हम्म? कोण कशासाठी काय घेतो, कोण कशासाठी काय घेतो, हम्म? का नाही? चार प्रकारचे गुण आहेत, चार प्रकारचे हा? भक्त आहेत, चार प्रकारचा विचार आहे, चार प्रकारचे दृष्टांत सिद्धांत आहे. हम्म? सगळ्या गोष्टी तशा आहेत.